नमस्कार, जय सत्यशोधक. आज आणि उद्या 2 दिवस अहिल्यानगर येथे नक्षत्र लॉनमध्ये राज्यस्तरीय सत्यशोधक समाजाचे अधिवेशन आयोजित केलेले आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी 24 सप्टेंबर रोजी आपल्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि त्या गोष्टीला आज 100 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. त्यानिमित्तानं आणि वेगवेगळ्या महापुरुषांच्या स्मृतिप्रित्यर्थ या सत्यशोधकीय साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संमेलनाचे उद्घाटन आज दुपारी 12 वाजता होणार असून हे संमेलन 2 दिवस चालणार आहे. या संमेलनासाठी संपूर्ण राज्यातून प्रतिनिधी येणार असून मी प्राध्यापक डॉक्टर नरेशचंद्र काठोळे, विदर्भ सत्यशोधक मंडळ अमरावतीचा सरचिटणीस या नात्यानं या संमेलनाला आलो आहे. फुले शाहू आंबेडकर ही चळवळ पुढे नेण्यासाठी, सत्यशोधकीय विचार पुढे नेण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत आहोत, करणार आहोत आणि आमच्या चळवळीशी बांधिलकी राहणार आहोत. या चळवळीमधल्या जो महत्त्वाचा मुद्दा आहे, केंद्रस्थानी आहे, तो म्हणजे सत्याचे शोधन. आणि त्यासाठी आपण जर सत्याचे शोधन करून त्याप्रमाणे जर आचरण केले तर आपण खऱ्या अर्थानं आपला भारत देश समृद्ध, सुखी करू शकू. आणि म्हणून अशा प्रकारचे जे अधिवेशन आज अहमदनगर, अहिल्यानगर या शहरामध्ये नक्षत्र लॉनमध्ये होत आहे, हे अहमदनगर, अहिल्यानगरच्या लोकांचे फार मोठे बहुमान आहे. आणि हा बहुमान वृद्धिंगत करण्यासाठी, वाढवण्यासाठी अहमदनगर, अहिल्यानगर येथील सर्व नागरिकांनी, सगळ्या रसिकांनी, फुले शाहू आंबेडकर चळवळीतील सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे अशी अपेक्षा आहे. नमस्कार, जय सत्यशोधक.